नाही नाही ती तयारी जाऊ द्या मला एवढंच द्या शब्द की मी आमच्या एक रस्ता येतो एकदम तुम्हाला पोलीस सुद्धा उभारा निर्वून देत हा तुम्ही तिथं दोन कोणी लोकांची सभा झाली पोलीस कुठल्याच झाडाखाली आम्ही सगळे एक मिनिटात सांगतो त्याला घ्या एक बाजूला एक रस्ता आम्हाला एक आम्हाला इकडून जाऊ तिकडून नाही जाता त्या रस्त्यावर जाऊ दे माहित नाही मी आज मार्गाची आवाज करणार तुम्ही केली का मग लोकांनी आपण कळवलं या रोडने तुम्ही या बदला आमच्यासाठी नाही मुंबईतल्या लोकांना का चालणार आपण ते ऑलरेडी एक देऊन आपण जाणार रोडने नाही जमणार एक्सप्रेस वे नाही चाललो आम्ही वनसाइ नाही बी आहे तुम्हाला काय करायचं एकच काही पली उन बघतो हे पली उगाच काय मी बघत तुम्ही फक्त मला मला सांगा ऐका ऐका माझ्याशी बोलतो तुम्ही तुम्ही फक्त मला दोन जण दोन किलोमीटर आलीकडे सांगा एकच कशाकडे आलीकडे मी बघत पण दोन किलोमीटर आली तुम्ही आज म्हणलं हे पावलाय का एकदम चांगला त्याला अडचणच नाही पण द्या आम्हाला काय आम्हाला आडवायचा का हा आडवायला तर मग तुमच्याशी दादा फरका केला नाही आम्हाला फक्त बघा एक माणूस नाही अम्बुलन्स आली तर आम्हीच काढून दिला दीड दीडशे अँबुलन्स आता मुंबईतलं

त्यांनी खोटं करायला का रोज नाही ते का दिसणं थोडेच माझे त्यांनी ते उलट केलं कोर्टाच्या नावाखाली ना मग सही घेतली आणि घेतलेली काय होईल मी तरी आजच जाणार आहे काय होणार मी तरी जाणार आहे ऑर्डर मध्ये काहीच नाही ऑर्डर आहे सन्मान करायला पाहिजे म्हणून मी सही केली आणि त्याच्यात दोन कागद होते आणि मी झोपित होतो मी मराठीत असून नाही वाचला मी त्यांचा डिशॉर्ट आहे की आमचं आमचा डिशॉर्टा आम्ही म्हणजे सही करायची कोर्टाचा विषय अरे म्हणलं करून टाका हे बी म्हणले मला करा मी करून टाकली नाही दोन म्हणलं होतं मी तुम्हाला दोन करून टाका काय होत मग मी वाचलं नाही मी डायरेक्ट सभेला गेलो मग घरी आलो मिड्याचं बोल तुम्हाला विचारायला लागले तुम्हाला परवानगी नाही ना आमका नाही म्हणलं तस काहीच परवानगीच नाही कोर्टाचा विषय आणि डी सी बी साहेब तिथे झाले बोलले तुम्ही लावा म्हणून आझाद मैदानला आणि तिथं व्यासपीठ लावायला पण सुरू केलं फक्त एक बाजू दिली एवढंच केलं त्यांनी एक बाजू दिली म्हणलं बाजू असू काय असं आझाद मैदानाचा हो सर आमची विनंती मान्य करा कधी विनंती नाही तुम्हाला आमची विनंती आम्ही इकडे आलो एक रस्ता त्या पलीकड जर वाहन गेलं ना यांना जर पलीकडून गेले तर मी बघतो पण अलीकडची बाजू चर्चा करा ती गजान आणि मार्ग आम्हाला आम्हाला अलीकडची बाजू द्या ही फुली बाजू द्या आम्हाला थँक्यू बाजू द्या ही

नाही म्हणा तुम्ही काय मराठीत का कोण आहेत डायरेक्ट तुम्हाला जेव्हा मार्ग पाहिजे ते सांगा एक बाजू घ्या पलीकडे पलीकडच्या मी रस्त्यावर जाऊन देत नाही आणि एक बी मार्ग त्यांना साहेब आपल्या ज्यात आपण त्यांचे त्यांना विनंती करून आपण सगळे जण एक बाजू आम्हाला द्या बाबा बरं आम्ही तुमच्या नेत का असं वाटत तुम्हाला हो साहेब पण आम्ही तुमच्याच आहेत ना उद्या सगळ्याच्याच लेकराचं कल्याण होणार आहे याच्यात माझा काही स्वार्थ नाही याच्यात कारण सगळ्याच्या लेकराचं उद्या कल्याण होणार आहे श्रीमंत मराठा असून येतं बारीक असून येतं कुणी असून पण हे आम्ही जे म्हणतो ना एक द्या तुम्हाला अडचणी पलीकडून घेऊन देत नाही ना आता आमचं आहे ना हे काय प्रेस आता सांगा लगेच हा नाही तर नाही दोन्ही पाहिजे म्हणलं असतं पण मला इकडे रस्ते हे माहित नाही त्यामुळे प्रॉब्लेम

दाखल झालेल्या आहे व वरंगी त्यांच्या झरंगेने देखील त्यांच्यासोबत संवाद साधलेला आहे आपण झरंगी पाटलांकडून समजून घेऊया काय नाही काय ते मार्ग आहे एक आम्हाला एक इकडे रस्ते माहित नाही एक ताते का एक मार्ग माहित नाही आम्हाला इकडे एक तर मार्ग माहीत नाही का आम्हाला का के के मार्ग माहित नाही ना आम्हाला त्यांचं कोणता मोठा आहे आणि ते आमच्या इकडच्या लोकांचं म्हणणं आहे एक रस्ता द्या आमचं म्हणणं आहे मग एक आम्ही मोकळा करतो पलीकडचा एका बाजून जातो आम्ही असं आमचं म्हणणं आहे पोलिसांनी मार्ग बदलण्यासाठी सांगितलं एवढ्या शिस्तीने आपण सगळं चालतोय अलीकडचा रस्ता तुम्ही असंही खुला ठेवलेला आहे देखील का सारख्या सारखं तुम्हाला रस्ते काय माहित बाबा काय त्यांचं एक आम्हाला रस्ता माहित आमच्या तिकडे म्हणायला पाहिजे हे रस्त्याने आम्हाला आहे ना इकडे रस्ते कोणत्या पाणी कोण घुसत आहे कुठे वाशी वाशीचं मुक्काम आहे ना मग आता पोलिसांच्या विनंतीला आता दिला काय नाही दिला काय मला रस्ते माहित नाही ना मी जर ते म्हणले इकडून जा जवळ मी हा मनात बसलोय आणि तिकडून लांब असू शकतं माहित नाही ना त्यामुळे स्थानिकवर जबाबदारी सोपीली आता स्थानिक जे आयोजक आहेत

नाही नाही प्रजासत्ताक दिन हा आमच्या प्राणापेक्षा मोठा ते नाही हे नाही विषय साजरा करणार ते अशी आंदोलनाशी जोडणार नाही करायचं आपल्याला म्हणणं होतं बांधवांचं पोलीस बांधवांचं ते रूट तिथं हॉस्पिटल आहे मोठ थोडं रास राऊंड आहे आता आमच्या तिकडे असत मी हा म्हणलो असतो ते जर लई लांबून असलं तर आमच्या रातभर इकडे जागा बसायचं जागा लागायचं म्हणून त्यात म्हणले तुम्ही स्थानिक बसा पोलिस आणि स्थानिक आयोजक पोलीस बंधून ते बसते कोणत्या आम्हाला कुठे जायचंय वाशीला मग कुंकड का नाही ना आणि वाशी उद्या कुठे आज आझाद मैदानला मग कुंकड तिकडून जाऊ नाही तू इकडून जाऊ पण आझाद मैदानला जाऊन नाही नाही मी आमचा लागला होता त्या मोगाच्या पोलिसाला फोन करत होतो मी होतो झोपीत उठलो आंघोळ केली आणि ते म्हणलं कोर्टाचं हे काही नाही कोर्टात नाव काढक मी कोर्टात सन्मान करतो म्हणलं मग सही करणं गरजेचं कारण आमचे बी कोर्टात जाणार आहेत ना कारण आम्हाला बी न्याय देणार आहे मग सही तर करायला लागेल तरच कोर्टात सही केलं कोर्टात जायचं मी पटकून केली आणि एक मराठीत होत आणि एक इंग्लिश मध्ये होत मग मी वाचलंच नाही ना मग टाकली सही करू आणि मग मला त्यांनी ना। कोर्टाच नावा खाली सही नेली देणी काय समजून या नसतील इकडे त्याला फोन कागद होता बोलले इकडे ओपोशनला बसा आणि तिकडे ऑपरेशनला बसा मी आजार महिन्याला बसणार त्यांनी का फोटो करतो का त्याला बोल आता ना पण ते डीसी पी साहेब म्हणले मी करतो काय मी त्याला काय खोटं ना नका करून मी त्याच्यावर सही करतो ना तुम्ही म्हणता त्याच्यावर बी करतो मग खोटं काय गाड न होत त्याच छान आहे काहीतरी पोलीस होता का कोण होता मला काय माहिती त्याच्यानंतर शिष्टमंडळ भेटायला येणार होतं आलेत का ते कुठपर्यंत आले काय बोलले तुमच्याशी मी आता बस चुकून दिली नाही त्याने पहिल्या झोपेच्या नादात सही घेतली माझ्या वेळ तो बी भेट होईल तो तरी मी आजच माझाच बसणार हे हा पण तू ऐकत असला टीव्हीवर तू फसवणूक करू नक असली खोटी तू कोण गोड बोलून गोड बोलून म्हणजे मी बी काय बारीक पोरग नाहीये पण ते मी झोपे झोपेचा आता इकडे स्वभावाला उशीर झालता म्हणलं गरबडीतून मी म्हणलं बाबा हे काय ते म्हणजे कोर्टाचा विषय म्हणलं कोर्टाचा सन्मान करतो आपण कारण आम्हाला कोर्टात जायचं कोर्टा न्यायाधीन केलीच त्याच्यावर पण त्यांनी एक मराठीत लिहिलं होतं आणि एक इंग्लिश मध्ये होत मी वाचलंच नाही दिला बारा ठेवून टाकलं तरी बी काल एवढं म्हणलं माया नावाने कस काय ते म्हणतो नऊ जण आहेत म्हणलं मग त्यांची घेईन सही ते म्हणलं मी तुम्ही झेट करा काय नाही एवढा विषय कोर्टाचा विषय ते कोर्टाचा म्हणल्यावर मी म्हणलं कपा कप सही केले मी दानादानात निघून गेलो वाचून वाचून दाखवते ते काय म्हणलं मी काय वाच म्हणून त्याला मला वाटलं ते कोर्टाचं काय त्याला वाचायचं कोर्टाचं म्हणल्यावर हा काय करायला पाहिजे काय मार्ग असला सांगा बाबा मी ते बराबर करतो त्याने मला फसेल मी त्याला फस

तुम्ही तोडगा काढा तुम्ही माल घेत नाही काढत मी आज माझ्याला चालू या विषयावर आता चर्चा नको धन्यवाद चला मला रस्ते माहित नाहीत ना ते आयोजक आणि ते बसतील ते काय दोघं ठरतील त्या पद्धतीने जाऊ